प्रि मन्सून वक ऑनरेबल एम एल ए भाई आरोलकर यांच्यानी मिटींग फाल्या मंगळारा सकाळच्या वरांड पी हॉलदयाल हो, हॉलान दवरल्या मिटींग पण पंचायतीन ऑलरेडी तेजेर डिसिजन घेतलेले असा आणि युनिनिव्हली रिसोर्ट जे ज्या वॉर्डांनी जे गटर्स असतात आणि ज्यो बांयो असतात ते स्थानिक पंच ते इनिशिएटीव घेवन क्लिनींग करचे आणि जे लोकल्स असतात त्यांच्यानी आपल्या स्वतः पंच मेंबरांचा घेऊन कळयचे जाए जाए की ज्या ज्या खंय गटर्स असतात किंवा बांों असतात ते क्लिनींग so, इनिशिएटीव ऑलरेडी वी वीव टेकन इनिशिएटीव आणि काही पंच मेंबरांनी ऑलरेडी ते आर स्टार्टेड क्लिनींग ऑफ गटर्स आणि म्हणटा ते सो आम्ही आमदाराची मिटींग आमदाराची फाल्यां मिटींग चड राहू ना कारण सो वी केव टेकन प्रायोरिटी ऑन दॅट की लोकांचे त्रास जाऊच नो आणि किंवा जो आसात असतात मागीर एकदा पावस लागल्यावर ते बांयो भरतात भितर उदक आमकां काय करपाक मेळना भितर सो हांवें बेगेंतल्या बेगीन ते रेझोल्युशन घेवन स्थानिक पंच मेंबराचेर जबाबदारी दिला की त्यांच्यांनी तो इनिशिएटीव घेवन क्लिडींग करचें आणि जे डेली बेजीस लेबर्स तो आमचो एक पंचायतीचो स्टाफ सांच्या वेळार ज्या ज्या वॉर्डात काम चालू आहे त्यांची एकट घेतो आणि एक तसं तसं कायद्यानं पेमेंट करतो एकंदर एक्सपेंडिचर किती असा गेल्या वर्षा जर पोपर साधारण फोर लेख एटी समथींग असं अमांट जातो एक्सपेंडिचर टू क्लिनी कटर्स आणि वेल्थ सो तसेच आम्ही पहिले गेल्या वर्षाच्या एक्सपिरियन्स की काही जो बांयो असतात पण ते आम्हाला ना कर खुपशे जणांचे कंप्लेनी असले की हजी बांय ना क्लिनी सो आय वॉट एव्हर इट इज तर आम्ही असं चितला की स्थानिक पंच मेंबरात चांग माहिती असता की वॉर्डान खंची बांय असा आणि ती बाय खरीच युजफूल असा आणि ती जर क्लीन ना जर काय अर्थ नाही हे काम करून सो आम्ही सगळी जबाबदारी आता स्थानिक पंच मेंबरांचे में गेलेली असा की त्यांच्यानी आपापल्या वॉर्डात जे जे बांयो असतात आणि जे जे खरच लोक यूज करतात त्यांच्या पुढाकार घेऊन ते क्लिनिंग करचे आता खुपशे रोड हॉट मिक्स झाले काही रोड हॉट मिक्स जाऊन हरू सांगता पण आम्ही जे निवडून येले ते जो नोट असा जो जी मागणी असा ती कन्सर्न डिपार्टमेंटाकडे धाडलेल्या जो खऱ्या अर्थान जो रोड जर जेणेकरून लोकांचे तिथले ॲक्सिडेंटल जातात खुपशे डिफिकल्टीज जाताल जे रोड्स असतात पण बांद्रे विलेजीन जे इंटरनल रोड इंटर्नल रोड चाराकडे आम्ही नोट दिल्ली पण आमचे जे इंटरनल रोड आले ते हॉटमिक्स झालेले आहात थोडे जे उरल्यात ते पाऊस सोपवून दिसता की आमदारांगल्या त्या प्रमाणे आणि हॉनरेबल एम एल ए हॉनरेबल सी एम डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यानी बी आम तितो दिल्लेला असा मांद्रे जे रोडाच्या बाबतीत जातले असे आशा असा आणि आमदारहीजे समके स्ट्रीक आहात रॉडाबद्दल ते पुढाकार घेऊन करतले